डिस्क्लायमर, एक विशेष सूचना. या व्हिडिओमधील कथा पूर्णपणे काल्पनिक आहेत. ही कथा आपल्या मनोरंजनासाठी बनवण्यात आली आहे. कथेतील पात्र, ठिकाणे आणि पात्रांची नावे पूर्ण काल्पनिक आहेत. त्यांचा कोणत्याही जीवित अथवा मृत व्यक्तीशी संबंध नाही. असल्यास तो केवळ योगायोग समजावा. कोणाच्याही भावना दुखावण्याचा चॅनेलचा हेतू नाही.
नमस्कार मित्रांनो, मी रंजना चव्हाण आपले स्वागत करते आपल्या चॅनल मराठी रहस्य कथावर. आज आपण जाणून घेणार आहोत एक रहस्यमय कथा, घाटातील भयानक चकवा, एक भय कथा. मी राहुल, एक व्यवस्थापन सल्लागार. माझे जीवन नेहमीच आकडेवारी, तर्क आणि निश्चित नियमाने चालणारे होते. भूत, चिटकीन, करणी आणि चकवा असल्या अदृष्ट गोष्टीवर माझा कधीच विश्वास नव्हता. माझ्या मते या फक्त अज्ञानातून जन्माला आलेल्या भीतीदायक कल्पना होत्या, ज्या फक्त जुन्या पुराण्या कथामध्ये आणि चित्रपटामध्ये शोभायच्या. पण माझ्या आयुष्यात एक असा कोकण पुणे प्रवास घडला ज्याने माझ्या सर्व धारणांना मुळापासून हादरून टाकले आणि मला एका भयानक अदृश्य वास्तवाचा अनुभव झाला. ती जानेवारी महिन्यातील कडाक्याची थंडीची आणि दाट धुक्याची रात्र होती. मला पुण्याहून कोकणातील चिपळूणला तातडीने जायचे होते. नेहमीप्रमाणे सकाळच्या वेळी निघण्याचा माझा विचार होता, पण एक महत्त्वाचा क्लायंट मीटिंगमुळे मी रात्री अकरा वाजता पुण्याहून निघालो. मला माहीत होते कुंभार्ली घाट रात्रीच्या वेळी धोकादायक असतो, पण वेळेचे महत्त्व ओळखून मी माझ्या एस यू व्हीने जाण्याचा निर्णय घेतला. पुणे बंगळुरू महामार्ग तसा चांगला, पण साताऱ्यापासून पुढे कुंभार्ली घाटाकडे जाताना तो काहीसा अरुंद आणि नागमोडी होता. हा घाट त्याच्या निसर्ग सौंदर्यासाठी प्रसिद्ध आहे, पण रात्रीच्या वेळी खास करून धुक्यात जो भयावह रूप धारण करतो अशी स्थानिक लोकांची धारणा होती. मी महामार्गावर गाडी वेगाने हाकत होतो. गाडीचे शक्तिशाली हेडलाईट रात्रीच्या अंधारात चिरून मार्ग दाखवत होते. मी रेडिओ लावला होता आणि माझ्या आवडत्या गाण्याचा आनंद घेत होतो. हवामान थंड होते आणि धुके हळूहळू दाटायला लागले होते. साधारणपणे मध्यरात्री एकच्या सुमारास मी कुंभार्ली घाटाच्या पायथ्याशी पोहोचलो. जसा मी घाटात शिरलो तसे वातावरण पूर्णपणे बदलले. महामार्गावरची वर्दळ पूर्णपणे थांबली होती. रस्त्याच्या दुतर्फा असलेली जुनी विशाल झाडे, त्यांची दाट पाने आणि दाट धुक्यामुळे दिसणारा अंधार यामुळे एक प्रकारची भयान शांतता पसरली होती. रस्त्यावर एकही गाडी नव्हती. मी एकटाच होतो.
मला जाणवले, माझ्या गाडीच्या रेडिओवर गाणे थांबून फक्त कर्कश आवाज येऊ लागला, जणू काहीतरी सिग्नलमध्ये अडथळा निर्माण करत आहे. मी चॅनल बदलून पाहिले, पण काहीच उपयोग झाला नाही. शेवटी मी रेडिओ बंद केला. गाडीत आता फक्त इंजिनचा आवाज, धुंद वाऱ्याचा आवाज आणि दूरवर ऐकू येणारे घुबडांचे आवाज होते. मी सुमारे पंधरा मिनिटं गाडी चालवली असेल. घाट अधिकच तीव्र आणि नागमोडी होत होता. रस्ता पूर्णपणे निर्मुष्य होता. मला एक अमानिक भीती वाटू लागली. या रस्त्यावरून जाण्याचा माझा निर्णय चुकला तर नाही ना, असा विचार करत चमकून गेलो. तेवढ्यात माझ्या गाडीच्या हेडलाईटच्या प्रकाशात मला रस्त्याच्या कडेला एका जुन्या अर्धवट तुटलेल्या पण विशिष्ट प्रकारच्या वटवृक्षाचे देऊळ दिसले. देवळाच्या आतमध्ये एक लहानसा दिवा अंधुकपणे जळत होता. त्या वृक्षाच्या फांद्या खाली जमिनीपर्यंत आलेल्या होत्या आणि त्या भयावह दिसत होत्या. मला ते ठिकाण खूप जुनाट आणि रहस्यमय वाटले. मी देवाला मनातल्या मनात नमस्कार केला आणि पुढे निघालो. मी आणखीन काही अंतर चालतो. घाट अधिकच उंच चढत होता. अंधार आता पूर्णपणे दाटला होता. धुके इतके दाट होते की समोरचे दहा फूट अंतरही स्पष्ट दिसत नव्हते. मी गाडीचा वेग कमी केला. अचानक मला जाणवले, मी एका परिचय ठिकाणी आलो आहे. तेच वटवृक्षाचे देऊळ. मी नक्कीच चुकून परत आलो होतो. हे कसं शक्य आहे? मी स्वतःला विचारले. मी एक सरळ रस्ता चढत होतो आणि वळणे घेतो. परत मागे येऊन शक्य नव्हते. मी गाडी थांबवली. मोबाईल काढून नकाशा तपासला. नकाशात मी अजूनही त्या कुंभार्ली घाटातच होतो आणि पुढे जात होतो असे दिसत होते. पण माझ्या डोळ्यासमोरच तेच देऊळ पुन्हा दिसलं. मी गोंधळलो. हा नक्कीच माझ्या मनाचा भास असेल असे मी स्वतःला समजावले. मी पुन्हा गाडी पुढे घेतली. मी यावेळी अधिक लक्षपूर्वक रस्ता बघत होतो. मी वळणे लक्षात ठेवत होतो. पण सुमारे दहा मिनिटांनी मला पुन्हा तेच देऊळ दिसले. यावेळी मला जास्त भीती वाटली. मी पुन्हा एकदा माझ्या मोबाईलवर नकाशा तपासला. नकाशावर मी पुढे जात होतो, पण प्रत्यक्षात मी त्याच ठिकाणी परत येत होतो. मला आठवले, माझ्या आजीने मला लहानपणी चकवा नावाच्या एका अदृश्य शक्तीबद्दल सांगितले होते. चकवा म्हणजे एक मायावी आत्मा जो प्रवाशांना जंगलात किंवा अनोळखी रस्त्यावर भटकून त्यांना एकाच ठिकाणी पुन्हा पुन्हा घेऊन येतो, त्यांना दिशाहीन करतो आणि कधी कधी त्यांना धोकादायक ठिकाणी घेऊन जातो. मी कधीच या गोष्टीवर विश्वास ठेवला नव्हता, पण आता मला तो अनुभव स्वतः येत होता. मी गाडी थांबवली. माझ्या अंगावर काटा आला.
मी माझ्या आजूबाजूला पाहिले. झाडे अधिक दाट दिसत होती आणि त्याच्यातून येणारे आवाज अधिक अस्पष्ट आणि भयानक वाटत होते. मला जाणवले, हवेत एक प्रकारचा कुबट सरकावास आहे, जसा जुन्या वस्तू काहीतरी कुजल्यावर येतो. मी गाडीतून खाली उतरलो. अंधार आता पूर्णपणे दाटला होता. माझ्या गाडीच्या हेडलाईटचा प्रकाशही आता अपुरा वाटत होता. मला दूर झाडीतून एक मंद निळसर प्रकाश चमकताना दिसला. तो प्रकाश हळूहळू माझ्या दिशेने सरकत होता. अरे, कोण आहे तिथे? मी दबक्या आवाजात विचारले. आवाजाला प्रतिसाद मिळाला नाही, पण तो निळसर प्रकाश अधिक जवळ आला आणि मला दिसले त्या प्रकाशात एक वृद्ध माणसाची अस्पष्ट आकृती उभी होती. त्याने पांढरी धोतर आणि एक जुना सदरा घातला होता. त्याचे डोळे लालबुंद दिसत होते. तो माझ्याकडे बघत हसत होता आणि त्याच्या चेहऱ्यावर एक क्रूर हास्य होतं. त्याच्या डोळ्यातून एक प्रकारची हिंसक चमक दिसत होती. तो हळूहळू माझ्या दिशेने येत होता. माझे रक्त गोठले. मी घाबरून गाडीत परत शिरलो. दरवाजा बंद केला. गाडी चालू करण्याचा प्रयत्न केला, पण ती स्टार्ट होईना. कितीही प्रयत्न केले तरी ती चालूच होत नव्हती. माझ्या अंगातून घाम निघत होता आणि मला श्वास घेणे कठीण झाले होते. मी गाडीच्या आतून बाहेर पाहिले. तो माणूस आता गाडीच्या समोर उभा होता. त्याने त्याच्या चेहऱ्यावरचे हास्य पुसले आणि त्याच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले, पण ते अश्रू रक्ताचे होते. त्याने त्याच्या हातातून काहीतरी फेकले. मला काही कळण्याआधीच एक लहानसा काळसर दिसणारा दगड माझ्या गाडीच्या समोरच्या काचेवर आदळला. तो दगड काचेवर चिटकून राहिला आणि त्यातून एक प्रकारचा कुबट सडकावास येऊ लागला. माझ्या अंगावर काटा आला. मी वायपर चालू केले, पण तो दगड पुसला जात नव्हता. जणू तो काचेच्या आतच होता. तू तू इथेच अडकशील, त्याचा कर्कश आवाज माझ्या कानात घुसला. तू माझ्या चकव्यात सापडला आहेस. आता तुला कोणी वाचवू शकत नाही. मी डोळे मिटून घेतले. मला माझ्या आजीचे शब्द आठवले. जेव्हा चकवा लागतो तेव्हा आपल्या कपडे उलट्या बाजूने घालायचे आणि चप्पल उलट्या पायाने घालायचा आणि देवाचे नाव घ्यायचे. मी आता गाडीच्या बाहेर पडू शकत नव्हतो. मी माझ्या खिशात हात घातला. माझ्या पाकिटात एक लहानसं हनुमान चालिसाचे पुस्तक होते, जे माझ्या आईने मला नेहमीच सोबत ठेवायला दिले होते. मी त्याला बाहेर काढले आणि माझ्या हातात घट्ट धरले. माझ्या मनात मी देवाचे नाव घेतले आणि माझ्या कुटुंबाचा विचार करत होतो. जसा मी ते पुस्तक बाहेर काढले तसा त्या माणसाने एक भयानक किंकाळी फोडली. त्याच्या शरीरातून एक काळ्या रंगाचा धूर निघू लागला. त्याच्या डोळ्यातून रक्त येऊ लागले आणि तो जमिनीवर कोसळला. तू तू मला हरू शकत नाहीस, तो माणूस ओरडला. हे माझं राज्य आहे, तू इथून अडकशील.
तिच्या शब्दाने मी अधिकच घाबरलो. पण त्या क्षणी मला दुरून एका ट्रकचा हॉर्नचा आवाज ऐकू आला. तो हॉर्न माझ्यासाठी जीवनाचा संदेश घेऊन आला होता. त्याने पुन्हा माझ्या दिशेने झेप घेतली, पण त्याच क्षणी एक तीव्र प्रकाश माझ्या डोळ्यावर पडला. एक मोठा ट्रक माझ्या दिशेने येत होता. त्याने हॉर्न वाजवला आणि त्याचे लाईट्स माझ्या गाडीवर पडले. तो माणूस अचानक किंचाळला आणि तो त्या अंधारात त्या ट्रकच्या प्रकाशात अदृश्य झाला. माझ्या गाडीच्या काचेवरचा तो दगड नाहीसा झाला होता. मी थरारक गाडी चालू करण्याचा प्रयत्न केला आणि आश्चर्य म्हणजे गाडी एका झटक्यात चालू झाली. मी गाडी चालू केली आणि मी त्या कुंभार्ली घाटातून वेगाने बाहेर पडलो. मी सुखरूप चिपळूणला पोहोचलो. क्लायंट मीटिंग यशस्वी झाली, पण मला खूप ताप आला होता आणि मला दोन दिवस विश्रांती घ्यावी लागली. मी कुणालाच त्या रात्री अनुभव सांगितला नाही, कारण कुणीच विश्वास ठेवणार नाही हे मला माहीत होतं. मी आजही तर्कशुद्ध विचार करतो, पण आता मला हेही माहीत आहे की जगात काही गोष्टी अशा असतात ज्यांना विज्ञान स्पष्ट करू शकत नाही. त्या रात्रीच्या प्रवासात कुंभार्ली घाटात भयानक चकव्याने माझ्या जीवनातील एक भयानक अध्याय लिहिला होता. मी आजतागायत त्या कुंभार्ली घाटातून रात्रीच्या वेळी कधीच प्रवास केला नाही आणि मला खात्री आहे की मी कधीच करणारही नाही. तो प्रवास, त्या चकव्याचा अनुभव मला हे शिकून गेला की काही रहस्य उघड न केलेलीच बरी असतात आणि काही प्रवास एक मिनिटात एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी नसतात, तर ते आपल्या विश्वासाच्या आणि भीतीच्या मर्यादा तपासण्यासाठी असतात. घाटातील तो भयानक चकवा आजही माझ्या मनात एक गूढ भय निर्माण करतो. तर मित्रांनो, तुम्हाला ही भयकथा कशी वाटली हे कमेंट्स करून आम्हाला सांगा. आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आशा आहे की घाटातील भयानक चकवा ही भयकथा आपल्याला नक्कीच आवडली असेल. धन्यवाद.